ते तिकडं करू त्या स्टेजवर, तिथं बॅनर वगैरे लावू, तिथली आरती करून घेऊ. काय दादा दोन शब्द बोलते, कोणी अजून कोणी बोलणार असेल तर दोन शब्द बोलते, मग आरती करून घेऊ. नाही त्यांना बोलू द्या त्यांना, दोन शब्द काय
आत्ताच हरिभक्त परायण शिवाजी महाराज गडदे गुरुजी यांनी अत्यंत उत्कृष्ट प्रकारे आपल्याला सखोल असं ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञान दिलं, विस्तृत अशी माहिती दिली की ज्ञानेश्वरी आज आपण महाराष्ट्रामध्ये माऊलीने या ठिकाणी लिहिली, आपण या ठिकाणी त्याचे दुर्लक्ष या ठिकाणी आपण करू लागलो नाही. आज अमेरिकेसारख्या वैज्ञानिक दृष्टिकोनातून ज्ञानेश्वरीचे त्या ठिकाणी आज पारायण त्या ठिकाणी चालू आहे. आणि म्हणून आपण या आध्यात्मिकाबरोबर पारमार्थिक सगळं या ठिकाणी आपण करतो, पण त्याचा विचार या ठिकाणी केला पाहिजे. संत महात्म्यांनी या ठिकाणी काय सांगितलं, ज्या पद्धतीने आज जे काय रंजले गांजले त्याशी मनोजे आपले, तेची ते तेथे साधू ओळखावा, देव तेथेच जाणावा, या उक्तीप्रमाणे गोवर्धन सरांना एक चांगला स्तुत उपक्रम या ठिकाणी स्थापन त्या ठिकाणी केला. खरंच या ठिकाणी साधनाताईचं आमचे कुटुंब ज्या पद्धतीने सेवा त्या ठिकाणी करतात, त्या पद्धतीने या ठिकाणी कुटुंब या ठिकाणी सेवा करतं. तसंच या ठिकाणी तुमच्या या प्रकल्पातून अनेक मुलं या ठिकाणी भारत देशाची सेवा या ठिकाणी करतील. की या लाडक्या मुलांनो, तुम्ही मला आधार, या नवहिंद युगाचे तुम्हीच शिल्पकार. हा आदर्श या ठिकाणी घ्या. तुमच्या गुरुकुलाचा या ठिकाणी नाव लौकिक करा. विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी प्रामाणिकपणा, सचोटी आणि कष्ट हेच भांडवल त्या ठिकाणी समजून तुमच्या गुरुचा मान या ठिकाणी दाखवा. कालच गुरुपौर्णिमा या ठिकाणी समजा झालेली आहे आणि म्हणून या ठिकाणी सगळ्यांचा या ठिकाणी आणखी कोणाला बोलायचं असेल तर बोलू शकता. बाबासाहेब बोलायचं.